पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. लाडकी बहीण योजनेची माहिती देण्यासाठी आणि योजना समजावून सांगण्यासाठी, त्याचबरोबर भगिनींशी संवाद साधण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. राज्यातील गोरगरीब महिलांसाठी, त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना राबवली आहे. मात्र विरोधकांकडून याला चुनावी जुमला असं म्हटलं जात आहे. तर महिलांचं सक्षमीकरण हाच आमचा उद्देश आहे. राज्यातील गोरगरीब महिलांसाठी योजना राबवल्या जात आहे, यावरती टीका करणं योग्य नाही, अशा शब्दात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांना खडेबोल सुनावलेत.
तुम्ही इतक्या वेळ माझी वाट बघत राहिलात त्याबद्दल मी कृतज्ञता देखील व्यक्त करतो, दिलगिरी पण व्यक्त करतो, आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार देखील मानतो. महिलांनो, मायमाऊलींनो, आज हा कार्यक्रम इथं होत असताना खरं तर अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष आणि महानगरपालिकेतील विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी जे नियोजन केलं, आल्या आल्या पर्यावरणाचा समतोल साधण्याच्या दृष्टिकोनातून ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आपल्या जगावर आलेलं आहे, त्याकरता झाडं मोठ्या प्रमाणावर लावली पाहिजे म्हणून वृक्षारोपण केल्यानंतर माझ्या मायमाऊलींनी मला ओवाळलं आणि त्याच्यानंतर स्टेजवर पण अनेक माझ्या मायमाऊलींनी माझं स्वागत केलं, अरुण काकांनी स्वागत केलं, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो, सर्वांचे आभार मानतो. मी मूळ मुद्द्यावर येतो. आज तुमच्या पुढे येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे की यंदाचा अर्थसंकल्प, त्याला बजेट आपण म्हणतो, ते मी सादर केलं आणि बहुतेकांनी बघितलं, तुमचे आमदार संग्राम जगतापांनी पण ते ऐकलं, इतरांनी पण, आशुतोष काळे असतील, डॉक्टर लहामटे असतील, कितीतरी आमदारांची नावं घेता येतील, त्या सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेने ऐकलं, सगळ्या विधिमंडळातल्या आमदारांनी ऐकलं. आणि त्या बजेटमध्ये मी ठरवलेलं होतं की यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना गरीब ह्या वर्गाच्या करता आणि विकास याकरता आपण अधिकचं लक्ष द्यायचं, तिथं जास्त प्रयत्न करायचा आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री आहेत, आम्ही या पद्धतीनं पुढे जायचं ठरवलं.
मायमाऊलींनो, पुढे जात असताना मी आतापर्यंत दहा वेळेला या राज्याचा अर्थसंकल्प शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला. फार मोठ्या मोठ्या थोर महिला आपल्या राज्याला मिळाल्या. राजमाता जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्याच्यामध्ये रमाबाई असतील, कितीतरी महिलांची नावं घेता येतील. पण आज पण राज्यामध्ये जर बघितलं तर फार मोठा वर्ग महिलांचा आज आर्थिक बाबतीमध्ये तेवढा सक्षम नाहीये आणि त्याच्यामुळे त्यांना मला सक्षम करायचं होतं आणि म्हणून मी या अर्थसंकल्पामध्ये एक महत्त्वाची योजना ही देण्याचा प्रयत्न केला. ती योजना माझी लाडकी बहीण योजना. कोणती? माझी लाडकी बहीण योजना. आया बहिणींनो, मायमाऊलींनो, मी महाराष्ट्रात जिथं जातोय इतक्या मोठ्या प्रमाणावर महिला येत आहेत, या योजनेचं स्वागत करतायत. परंतु मी आपण सगळीजण स्वागत करतायत, तुम्ही आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही पुढे जायचं ठरवलेलं आहे. अडीच कोटी महिलांना पंचेचाळीस हजार कोटी रुपये हे दरवर्षी आम्ही या योजनेच्या मार्फत दर सुरुवातीला जुलै महिन्यापासून ती योजना सुरू केली. सुरुवात झालेली आहे, अडचणी येत आहेत. ॲपच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा महिला मला सांगतायत की दररोज ॲपवर आत्ता सध्या पाच ते सात लाख लाभार्थी फॉर्म भरतायत. इतक्या मोठ्या संख्येने फॉर्म येत असल्याने फॉर्म भरताना काही अडचणी येत आहेत, त्या सुरळीत करण्यात आम्ही यश टप्प्याटप्प्याने मिळवतोय. फॉर्म भरत असताना मायमाऊली आणि तो फॉर्म भरून घेणाऱ्या माझा महिला भगिनी असतील, इतर माझे सहकारी असतील, त्यांना सांगायचंय की जर काही फॉर्म भरत असताना चुकला तर भरला जात नाही साहजिकच, त्याच्यावर संपूर्ण फॉर्म दुरुस्त करण्यास एकदा आम्ही मुभा दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी त्या त्या विधानसभा मतदारसंघात एक कमिटी नेमायची आहे आणि त्या कमिटीमध्ये आता इथं नगर शहराच्या करता जी कमिटी असेल त्याचा प्रमुख हे संग्राम जगताप आपले आमदार असतील, ते तिथं त्याची छाननी करतील. अशा चुका झालेल्या ठिकाणी आणि कुणावर अन्याय होऊन देणार नाही.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार तसेच या राज्याच्या मंत्री आदितीताई तटकरे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिलाच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, तसेच या शहराचे लाडके आमदार अरुण काका जगताप, तसेच आमदार संग्रामभाई जगताप या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज महिला संवाद मेळावा खऱ्या अर्थाने पार पडला. आज आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात जो दिवसापासून अजितदादांनी महिलांच्या विषयी जी घोषणा केलेली आहे आणि त्याची जी अंमलबजावणी चालू आहे, तर राज्यात एक महिलांमध्ये दादांबद्दल एक वेगळा आधार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज या शहरातून असंख्य म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात इथं महिला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी प्रथमतः त्या महिलांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि अशाच प्रकारच्या अजितदादांनी ज्या महिलांसाठी योजना आणलेल्या आहेत, त्याच्यानंतर समजा गॅस टाकीची योजना आणलेली आहे, पिंक रिक्षाची योजना आणलेली आहे, शेतकरी बांधवांसाठी योजना आणलेली आहेत, विद्यार्थ्यांसाठी योजना आणलेल्या आहेत, सर्व घटक पक्ष लोकांच्या नागरिकांच्या सगळ्यांसाठी लाभदायी योजना आणलेल्या आहेत. ते ह्या योजनेचं आज महाराष्ट्रामध्ये घराघरातून स्वागत आहे आणि याचीच सल म्हणून विरोधक वेगळा प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण या नगर व महाराष्ट्र जनतेवर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विश्वास आहे की जनता अजितदादा पवारच्या मागे उभा राहील.
यावेळी महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे, राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर, माजी आमदार अरुण काका जगताप, आमदार संग्राम जगताप, जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांसह सर्व नगरसेवक, महिला भगिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.